नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण या ठिकाणी टोकन यंत्राद्वारे जी कापसाचं सीड रोलर असतं त्यानेच आपण तुरीची टोकन केलेली होती आणि अशा प्रकारे उगवण ही या ठिकाणी झालेली आहे. अतिशय चांगले आणि उगवण क्षमता या ठिकाणी झालेली आहे. बघू शकता हे जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी अकरा इंचवर जसं कापसाची टोकन केलेली होती त्याच सीड रोलरनं या ठिकाणी आपण तुरीची देखील टोकन केलेली होती आणि अतिशय उत्तम उगवण या ठिकाणी झालेली आहे. ही जी व्हरायटी आहे ही आपण या ठिकाणी पंचशील या ठिकाणी वापरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही जी व्हरायटी वापरलेली आहे ती पंचगंगा वापरलेली आहे आणि त्याच्यामध्ये बघू शकता की एखाद दुसऱ्या ठिकाणी दोन दोन बियासुद्धा पडलेल्या होत्या आणि अशा प्रकारे त्याची उगवण झालेली आहे.